मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण आणि हत्येच्या मागे वाल्मिक कराड मास्टरमाइंड असल्याचा आरोप सातत्याने होत आहे. मात्र हत्येशी कराडचा संबंध असल्याचा एकही पुरावा आतापर्यंत पोलिसांच्या हाती लागला नाही. मात्र आता वाल्मिक कराडच्या अडचणी वाढताना दिसत आहेत. कारण SIT तपासात पोलिसांनी वाल्मिक कराड यांनी खून प्रकरणातील मुख्य आरोपी SudarshanGhule यांच्याशी थेट कनेक्शन आढळलं आहे. त्यामुळे वाल्मिक कराडचा संबंध संतोष देशमुख यांच्या हत्येशी जोडला जाऊ शकतो. पवनचक्की कंपनीच्या सुरक्षकाचा मारहाण केल्याच्या प्रकरणातून सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं आहे. हा वाद होण्यापूर्वी म्हणजे 6 डिसेंबर रोजी सुदर्शन घुले यांनी दोन वेळा वाल्मिक कराडशी फोनवरून संवाद साधला होता. त्यांनी पवनचक्की कंपनीच्या सुरक्षकाला मारहाण करण्यापूर्वी कराडशी फोनवरून संवाद साधला होता. त्यानंतर तिथे सुदर्शन घुले आणि सरपंच देशमुख यांच्यात वाद झाला. या वादानंतर पुन्हा एकदा सुदर्शन घुले यांनी वाल्मिक कराडशी संपर्क साधला, हे SIT तपासात समोर आले आहे. खरं तर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि 2 कोटीची खंडणी प्रकरणात CID यांनी SIT तपास करत आहे. आता SITला मोठा पुरावा सापडला आहे. सुदर्शन घुले यांनी सुरक्षा रक्षकावर हल्ला करण्याआधी कराडला फोन केला होता आणि हल्ला केल्यानंतर पुन्हा एकदा फोन केला होता. याच वादातून सरपंच देशमुख यांची सुदर्शन घुले हत्या केल्याचं तपासात समोर आलं आहे. त्यामुळे या हत्येशी वाल्मिक कराडचा थेट संबंध जोडला जाऊ शकतो, असा अंदाज वर्तवला जात आहे.